आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. अॅग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण केळी, कोथिंबीर, गवार, गहू आणि पेरू बाजाराची माहिती घेणार आहोत. देशात सध्या नवरात्रीमुळे केळीला उठाव मिळतोय, तर दुसरीकडे केळीची बाजारातील आवक मर्यादितच दिसतीये. काही बाजारांमध्ये केळीची आवक काहीशी वाढली आहे, मात्र केळीच्या पुरवठ्यावर सातत्याने पावसाचा परिणाम दिसून येतोय. केळीचे दर गुणवत्तेनुसार प्रति क्विंटल सरासरी 1400 ते 1700 रुपयांच्या दरम्यान आहेत. केळी पिकाचं राज्यात काही ठिकाणी नुकसान झालंय, त्यामुळे दर्जेदार केळीची बाजारातील आवक कमी आहे. या केळीचे दर पुढील काळातही टिकून राहू शकतात, असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कोथिंबीर पिकाला राज्यातील बहुतांश भागात पावसाचा फटका बसला, त्यामुळे पिकाचं नुकसान झालंय. याचा परिणाम बाजारातील आवकेवर होतोय असं व्यापारी सांगतायत. सध्या राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये कोथिंबीरीची आवक कमीच आहे, तर कोथिंबीरीला मागणी आहे, त्यामुळे दरातही सुधारणा दिसून येते. कोथिंबीरीला सध्या सरासरी क्विंटलला 6000 ते 6500 रुपये दर मिळतोय, तर प्रतिजुडी 7 ते 9 रुपये दर मिळतोय. कोथिंबीर पिकाचं नुकसान झाल्याने पुढील काही आठवडे बाजारातील आवक कमीच राहण्याची शक्यता असल्याचं व्यापारी सांगतायत. राज्यातील बाजारात गवारीचे दर तेजीतच आहेत. बाजारातील गवारीची आवक मागील काही महिन्यांपासून कमीच आहे, तर दुसरीकडे गवारीला चांगला उठाव आहे, यामुळे दरातील तेजी कायम आहे. सध्या गवार 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकली जाते. गवार पिकालाही इतर भाजीपाल्याप्रमाणे पावसाचा जोरदार दणका बसला. अनेक भागात पीक हातचं गेलं, त्यामुळे पुढील काही आठवडे गवारीचं पीक बाजारात कमीच येण्याची शक्यता आहे. यामुळे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज गवार बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात गव्हाचे दर स्थिरच आहेत. बाजारातील आवक सध्या कमी आहे, मात्र सरकारने गहू बाजारावर बंधनं घातली आहेत. सरकारकडेही गव्हाचा स्टॉक आहे. भाव वाढल्यानंतर सरकार हा स्टॉक बाजारात विकण्याची शक्यता आहे, त्यामुळे दर स्थिरावले आहेत. सध्या गव्हाला बाजारात प्रति क्विंटल सरासरी 2600 ते 2900 रुपयांच्या दरम्यान दर मिळतात. पुढील काळातही बाजारातील गव्हाची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, पण गव्हाच्या दरात काहीसे चढउतारच दिसतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात सध्या पेरूची आवक कमी झाली आहे. पेरू पिकाला पावसाचा जोरदार दणका बसला, त्यामुळे पिकाचं नुकसानही होत आहे. सततच्या पावसाने गुणवत्ताही कमी झाली आहे. परिणामी बाजारात गुणवत्तापूर्ण पेरूची आवक कमीच आहे. दुसरीकडे आवक कमी असली तरी पावसामुळे मागणीही कमी येत असल्याचं व्यापारी सांगतात. सध्या बाजारात पेरू 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. पेरू पिकाचं नुकसान झाल्याने बाजारातील आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी आणि जाणकारांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.